तर जय श्रीराम भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही विचारत असताना हे काय, तर याचं काय काम आहे, चला पुढं सांगतो तुम्हाला. तर हे बघा आपण सध्या कशा ठिकाणी आहेत, एकदम एकदम खतरनाक. इकडे समोर समोर काही रास्ता दिसत ना जायला. थांबा बघू आपण कोणीकडून तरी. आईच्या गावात ऐसे किधर से भी घुसना पडता है गाइस. तर चला आता इथून जायचंय समोर, बघू कसं जावं. तर फायनली आलो. बघा कशा कशा रस्त्यातून यावं लागतं. तर आपण चाललो, कुठं चाललो, पाला आणायसाठी. चला बघू. तर मित्रांनो मला एक सांगा, तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात का नाही? जर आवडत असेल तर सबस्क्राईब करून घ्या. नुसते व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही. आणि व्हिडिओ लाईक करा आत्ता लगेच करा, लगेच केलं का? अरे नाही, तुम्हाला मारणार नाही आणि असं बोलतोय, करा लगेच. हे फक्त हातामध्ये आहे म्हणून असं करत आहे. तर चला शोधू आता कशाचा पाला तोडायचा आहे. तर इकडे दिसलेलं एक झाड, पण ते खूप उंची आहे, त्याच्यावर चढता येईल का नाही काय माहिती. तर बघा बघू, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुठं जायचंय आपल्याला? आपल्याला जायचंय याच्यावर. पण मित्रांनो याच्यावर तर पालाच दिसून नाही राहिला. चला थोडं समोर जाऊन बघू. हे बघा कशा कशा रस्त्यातून जावं लागते. सर्दी झाली आहे त्याच्यामुळे गळा गळा खराब आहे, थोडं अटकायला <laughs> बोलताय वेळेस, तर तेवढं सांभाळून घ्या.
हे बघा मित्रांनो, इथं काय सोयाबीन आहे का गवतात सोयाबीन आहे का सोयाबीनीत गवत हे समजत नाही. हे बघा कसला हतियार आहे. हतियार वगैरे काय नाही बरं, हे फक्त पाला तोडायसाठी आहे, नाही तर समज चला असा कोणता हतियार घेऊन फिरायला. तर आपल्याला जायचंय आता, कुठं जायचंय? त्या झाडावर. पण त्याच्यावर चढता येतं की नाही काय माहिती. इथं पाला तर दिसत आहे, पण या झाडावरती चढायला रस्ता दिसत नाही. तरी पण बघू. त्या काटे आहेत खाली. गाईस कसं करावं सांगा लवकर. इथंच तोडाव का जावं दुसरीकडे कुठं? तर ह्यो पाला कशासाठी तोडायचा आहे माहिती आहे का? कशासाठी तोडायचा असेल सांगा. शेळ्यांना खायसाठी. ला काहीतरी आहे तिथं. ए काय नाही कुत्रे. मी म्हणलं काय आहे तिथं, ते बघा ते तिथे ते गवत आलं ते. मी म्हणलं काय आहे त्याच्यामध्ये, पण कुत्रं निघलं. या झाडावर तर चढता येत नाही असं वाटतंय, तरी पण चला बघू चढून. चढण्यामध्ये तर आपण एक्सपर्ट आहे झाडावर. सॉरी सॉरी, ह्यो पार्ट कट करून टाकू. नो अश्लील, नो अश्लील. तर तुम्ही सांगा, हे मी जे पाला तोड मी जे पाला तोडतोय ना, हे कशाचा पाला आहे मला सांगा कमेंटमध्ये. या झाडाचं नाव काय आहे? हे बघा, याला डबल असे फळासारखे एक येते. थांबा तुम्हाला दाखवतो. ते बघा. काय करावं काय, चढाव का नाही झाडावरती? चला बघू, ट्राय करू. हम्म, हे बघा गाईस, बघू आपण चढता येतं की नाही. मला तर वाटतंय चला दुसरीकडेच जाऊ आपण कुठंतरी. इथं वरती जाऊन काय फायदा नाही.
बघू आता दुसरंच कशाचा तरी पाला घेऊ आणि जाऊ घेऊन. हे बघा गाईज, रस्ते कसे आहेत, कुठून पण घुसावं लागायले. याच्यावरती जाऊ का? पण या झाडाला पूर्ण काटेच आहे. हे बघा इथं आहे, पण ते खूप उंच आहे आणि त्याच्यावरती काही जास्त पाला पण दिसत नाही, त्यामुळं त्याच्यावरती नाही चढायचं. चला आपण छोटंसं झाड बघू दुसरीकडे. तर मित्रांनो, तुम्ही मागलचा ब्लॉग बघितला की नाही याच्या अगोदरचा? नसल बघितला तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या पण ब्लॉगची लिंक देतो, तर जाऊन बघा लवकर लवकर, ज्यांनी ज्यांनी बघितला नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब नसल केला आतापर्यंत तर करून घ्या यार लवकर. व्हिडिओ तर बघता पण सबस्क्राईब करत नाही, आणि व्हिडिओला लाईक पण करून टाका. तर आपल्याला भेटलेला आहे पाला, चला हे तोडू इथं. थोडासाच आहे पण काय नाही, दुसरीकडे गेल्यापेक्षा. हे बघा, तर मी आता पाला तोडतो. कॅमेरा ठेवायला पण जागा नाहीये. सर दिसत असेल तर बघा. तर मित्रांनो, आपला पाला तोडून झालाय, बघू शकता कसा घाम आलाय. तर चला याला आता बांधून घेऊ. हे बघा बांधण्यासाठी दोरी, तर फटाफट बांधून घेऊ याला, जाऊ घेऊन. सांगा बरं हे कशाचं झाड असेल, कशाचा पाला असेल हे? नाव सांगा या झाडाचं. चला ज्यांना ज्यांना माहिती ते फटाफट कमेंटमध्ये नाव सांगा. असं काही बांधता येत नाही. थांबा मी कॅमेरा खाली ठेवतो कुठेतरी.
तर चला मित्रांनो, तर मित्रांनो पाला बांधून झालेला आहे. तर चला जाऊ घेऊन. मी दिसतोय का नाही तुम्हाला? हे बघा, आता जायचं आणि जाऊन कशाला टाकायचा शेळ्यांना. तर चला, हे बघा रस्ता, पोहोचलो आखाड्यावर. हे बघा इथं आपली छोटीशी गाय मस्तपैकी खात आहे. चला तिला खाऊ द्या, आपण जाऊ. हालत खराब झाली आधीच. हे बघा आपला मोत्या कसा बसलेला आहे. मोत्या उठ, चल उठ. हे बघा, हे आहेत आपल्या शेळ्या. आता हा पाला टाकायचा त्यांना. ते तिकडे ते आवाज येते. तर चला मित्रांनो, आपल्या शेळ्याला पाला टाकून झाला. आता शेतामध्ये दुसरं तर काही काम नाही, पाऊस पडल्यामुळं समधीकडे चिखल चिखल झालाय नुसता. तर चला आता आपण घरी जाऊ. तर चला मित्रांनो, आलेलो आहेत आता गावात. हे बघा, हे हे कधी कधीच कॅमेऱ्यामध्ये येत नाही, एक फोटो पण नाही. आता लोक हे हे पोरगा असं आहे, याला जे बघता तुम्ही, यांचा आतापर्यंत एक फोटो सुद्धा नाही. पण आज या आज या ब्लॉग मध्ये आणायला. हे तोंड दाखव, तोंड दाखव, अरे दाखव.
ब्लॉक चालू आहे मॅडम, ब्लॉक खरं चालू आहे.
हा नाही नाही, असंच धरलाय, असंच पकडलाय.
ब्लॉक विकास मग घेऊ नको कॅमेऱ्यामध्ये, फेमस नको मी.
काऊन रे फेमस नाही होत?
हो, राहू दे. चालेल.
हे बघा.
हे बघा, हे बघा.
नाही,
नाही बंद आहे, बंद आहे, बंद आहे, बंद आहे.
बंदच आहे.
आहे की नाही गाईज? बंद आहे ना?
अरे बंदच आहे.
काय म्हणतो?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
दोन शब्द, दोन शब्द बोल. काय द्यायचं?
फोन ब्लॉक टाकू नको माझ्या.
फोन कशाला काहून टाकू नको. हे बघा, हे हे एवढं एवढं लाजत आहे कॅमेरामध्ये यायला.
बस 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 ना.
हा बस. काय म्हणणं आहे तो बोल.
ब्लॉक काढ नको, ब्लॉक काढ नको.
हा इकडे बाय, इकडे बाय. एवढं काय लाजतात कॅमेऱ्या पुढे यायचं काय माहित. मी तर एवढं कोणासमोर पण ब्लॉग काढतो, काही पण करतो, मला तर लाज वाटत नाही. ह्याचा एक फोटो सुद्धा नाही. असं असं एवढं एवढं लाजत असतं कोणी? सांगा बरं गाईस, तुम्हीच सांगा. बरं चल चल ना, चल चल.
नाही. त्यासाठी बोलत मी तुला, हात मारतो का कासाठी थांबवलं मग?
हा कुठं?
तू लागलं
अरे कुठं चालला म्हणलं?
ब्लॉक काढायला
कुठं?
पोरगी का
बरं चल, कुठं जायचं?
जातो मग काय
हा कुठं?
उडी नको काढू यार.
काय म्हणला? बोल बोल.
होय, तुझं उडी कशी पैसे तुम्ही
कुठून? तिथून तिथं. आणि जर मारली तर?
नाही मारले तर, नाही मारले तर, नाही मारले तर मार चल.
हा मारली तर? मारली तर
मारून दाखव.
सांग ना मग. बरं चल, कुठं जायचं होतं आपल्याला?
नाही
अरे सांग. चल उठ उठ, चल उठ.
उडी मारू तू कुठे जातो मी
अरे मला कशाला तंगड तोडून घेतो मग?
मारू का
हा ठीक आहे, मार.
उडी
हे गुज्जर बाबा की जय हो. <laughs> हे वायर तुटन, ते लाईनीचं वायर आहे. हे बघा, गाण मस्ती याला म्हणतात, गाण मस्ती. काही गरज रिकामच. हा चल ये. तिथून उलटी मार इकडं.
अशी
उलटी नाही, अशीच, म्हणजे बिना हात लावता, बिना पाय, नाही पाय लावू शकतो, अशीच मार
पुरी चालली
मार.
तिथं.
कुठे चालला
नाही तू ब्लॉक आणि बंद कर.
तू? कुठे चालला सांग.
ब्लॉक काढायला काढायला कोणी
हा अरे इकडे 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 इकडे. कुठं जायचं?
घरी
कशाला? अरे थांब ना, घरी काय करतो?
हो नाही का ते मोठा ते काय म्हणते त्याला, हा टॅप टॅप लुडो घेऊ.
टॅप लुडो लुडो हे असा लुडोचा नाद लागलाय आमच्या गावामध्ये.
हा
तर जे बघितलं त्यांनीच ते लुडो. रात्री सहा वाजले की तुम्हाला दाखवतो इथं बसलेले असे रोड न पूर्ण <laughs> लुडो. आता ह्याला लुडो खेळायचा.
आहे का टॅप मध्ये चार्जिंग?
बरं चला लुडो खेळून जाऊन घरी पण तसं काय काम नाही.
ते बघा, ते ते तिकडे एक रिकाम हिंडायले. चला चला, त्याच्याकडे नेतो तुम्हाला.
कोण?
तात्या.
कुठं?
सचिन आहे, सचिन.
तुझ्या घरी जाऊन बसला तो.
नाही नाही, सचिन.
तुझ्या घरी गेला मी पाहिलं.
अरे नाही, हे इकडे घुसलाय ते इकडे.
हो तिकडे तो घरी ना.
अरे तिकडे नाही, ह्या इथं रे, आपला गणपती मांडला होता का तिथं.
हा.
तर चला, दोन शब्द बोलू त्याला पण, काय चालू आहे.
ती पोरी किती घरी.
काय
पोरी.
तू तर पक्का असा तू जाणार आहे बेटा, तू असणार नाही. कोणची? हो रे हो रे, खरे खरे खरे. चल तर चला बघू ते कुठे आहे. हे ते इथंच गेलत ना, आता कुणीकडे गायब झालं?
तुझ्या घरी गेल तर.
अरे इथं गेलत असं.
तुझ्या घरी काय?
नाही नाही, मी बघितलं आणि पक्क बघितलेलं आहे मित्रांनो, हे इथंच गेलत. हे काही पण बोलते. हे बघा, मी म्हणलं होतं ना,
नाही त्याच्या आयटमने बोलले.
सारखं सारखं चो- असा माणूस येऊ चोवीस तास नुसता फोनवर बोलत राहतो. ते तुम्ही काय करा, याच्याबद्दल दोन शब्द बोला कमेंट मध्ये.
सचिन आपला ब्लॉक काढून टाकलं ते.
चोवीस तास फोनवर बोलत राहते.
आईची.
बघा बघा बघा.
हे ब्लॉक पडला.
अरे बाप रे गाईस, फोन फुटत होता आताच. हे बघा
काय मी तो फुटत होता.
नको.
बघा,
लय बोलतात बोलणार.
मुताले मुताले.
सारखं फोनवर. ते बघा तिकडे एक. हे हे असे हे असे आहेत रिकामे.
कुठले कामदाराच्या पोटा.
काय काम नाही काय काम नाही.
काय म्हणला तू? इकडे बाय, इकडे बघ.
इसकी आठ समझ सड़ गई इधर आजा देखिए.
तर चला मित्रांनो, लुडो खेळू आता आपण.
टाइमपास करू नको बढिया.
पलीकडून बस, पलीकडून पलीकडून.
कुठं कोण कोण आहे बघू, कोण जिंकते कोण नाही.
तुम्ही लगे मी कोणचा आहे हिरो? मी कोणचा आहे?
अरे तू हिरो आहे, तू पिवळा आहे आणि तू लाल आहे. बघ.
सांग ना मग कोणता बी घेणे मग काय.
बस चला तुम्हाला दाखवतो शेवटलं कोण जिंकते कोण नाही. जे हारलं त्याच्यावर दणके. हे बा, हे एक आणि हे तोंड दाखव, हे दोन आहेत हारलेले. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. Bye bye.